नमस्कार यूट्यूब फॅमिली. विश्वासाचा धागा या शीर्षकावर काही मनातील भावना मी शब्दात उतरवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. बोल बोल बोलतो आहे परंतु करत मात्र काहीच नाही. बोल बोल बोलतो आहे परंतु करत मात्र काहीच नाही. माझ्या या बोलण्याला शेवटी अर्थ मात्रही राहत नाही. माझ्या या बोलण्याला शेवटी अर्थ मात्रही राहत नाही. इतरांना विश्वास देऊन देऊन माझा मात्र कोणावरच विश्वास नाही. शेवटी माझ्यावर विश्वास ठेवेल असा एकही जण शिल्लक नाही. शेवटी माझ्यावर विश्वास ठेवेल असा एकही जण शिल्लक नाही. इतरांची जबाबदारी सोडा, मी स्वतःचीही जबाबदारी घेत नाही. इतरांची जबाबदारी सोडा, मी स्वतःचीही जबाबदारी घेत नाही. जबाबदारी टाळून टाळून मी मात्र कोणाचीच जबाबदारी राहिलो नाही. जबाबदारी टाळून टाळून मी मात्र कोणाचीच जबाबदारी राहिलो नाही. एकेकाळी होता तो रुबाब, होती ती आपुलकी. एकेकाळी होता तो रुबाब, होती ती आपुलकी. आता मात्र काहीच कसे उरले नाही. म्हणून म्हणतो आता तरी जागा हो. म्हणून म्हणतो आता तरी जागा हो. जीवनात फक्त आणि फक्त विश्वासाचा तरी धागा हो. जीवनात फक्त आणि फक्त विश्वासाचा तरी धागा हो. धन्यवाद.